नमस्कार, मी पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी पारंपरिक पद्धतीने सांडगे म्हणजेच वड्याची भाजी कशी बनवतात हे दाखवणार आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने सांडगे कसे बनवतात हे बघितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्यामध्ये डिटेलमध्ये रेसिपी दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवते. ज्याप्रमाणे सांडग्यांची भाजी केली जाते त्याचप्रमाणे सांडगे बनवण्यासाठी जे पीठ बनवलं जातं त्या पिठापासून ओल्या सांडग्यांची देखील भाजी बनवली जाते. तीच भाजी मी आज बनवून दाखवणार आहे. या सांडग्यांपासून जर झणझणीत रस्सा बनवला तर तो खूपच चविष्ट लागतो. हा रस्सा भात किंवा भाकरीबरोबर खाल्ला जातो. एकदा आपण उन्हाळ्यामध्ये हे सांडगे बनवून ठेवले तर वर्षभर आपण कधीही या सांडग्याची भाजी बनवू शकतो. जर तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा ऐनवेळी जर भाजी करण्यासाठी घरात काही अवेलेबल नसेल तर सांडगे हा एक उत्तम पर्याय आहे.
बनवण्यासाठी हे मी पीठ बनवलेलं आहे. आता याच पिठापासून मी वड्यांचा रस्सा करणार आहे. या सांडग्यांनाच आमच्याकडे वडे असे बोलतात. तर या वड्यांचा रस्सा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
खूपच कमी साहित्यामध्ये व झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आता कृती बघूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे 2 कांदे उभे चिरून घेत आहे. त्यानंतर बटाट्याचे सुद्धा लांबट काप करून घेतलेले आहेत. आता फोडणीसाठी मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेला आहे. त्यानंतर यात उभा चिरून घेतलेला कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग व त्यानंतर 2 ते 3 चमचे लाल मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण हा रस्सा झणझणीतच खूप छान लागतो, त्यामुळे मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. त्यानंतर मी 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर व गरम मसाला घातलेला आहे. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर कापून घेतलेले बटाटे यामध्ये ॲड करायचे आहेत. बटाटे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून झाले की आता यामध्ये मी पाणी ॲड करून घेत आहे. जेवढा आपल्याला पातळ रस्सा बनवायचा आहे त्या अंदाजाने आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. सांडग्याच्या पिठामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे आता आपल्याला मिठाचं प्रमाण थोडं कमी करायचं आहे.
आता आपल्या या रश्श्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला सांडगे सोडायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण सांडगे वाळण्यासाठी घालतो त्याचप्रमाणे आपल्याला ते रश्श्यामध्ये सोडायचे आहेत. आता हा रस्सा 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे न वापरता सुद्धा ही भाजी किती छान बनते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अगदी दाटसर असा रस्सा आपला रेडी झालेला आहे. तर खूपच चविष्ट अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.